नमस्कार, गुड इव्हनिंग. The infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मी amitdahane. पहिला प्रश्न आपला नेहमीचाच, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा चेक करून मला जस्ट सांगा कमेंट बॉक्समध्ये. आपण आजचं सेशन स्टार्ट करूया. ठीक आहे. सकाळचं आपलं सेशन होतं ते आत्ता अवेलेबल असेल. या या लेक्चरच्या आधीचं लेक्चर म्हणजे सकाळचं अकरा वाजताचं. मी आता जो दोन हजार तेवीस नंतर जो आयोगाने बदल वगैरे केलेला आहे, परीक्षा पद्धतीमध्ये बदल केलेला आहे, ओके, तो बदल म्हणजेच दोन हजार पंचवीसची एक्झामचं परीक्षेचं स्वरूप काय हे मी एक सकाळी लेक्चर घेतलं, ते लेक्चर अवश्य बघा, म्हणजे आपल्या बरेच डाऊट्स क्लिअर होतील की परीक्षेचं एकूण स्वरूप वगैरे काय असेल ते. ओके, आता आपण समजून घेऊ आपली ॲक्च्युली बॅच, जी बॅच आपली आजपासून स्टार्ट असं म्हणतो आपण. आणि आता काही दिवस मी तुम्हाला यूट्यूबचं सेशन शेड्यूल दाखवतो, मग सब्जेक्ट वाईजचं शेड्यूल दाखवतो, एकूण बॅचचं असणारं स्वरूप मी एक्सप्लेन करतो, ते आपण समजून घेऊया. या बॅचमध्ये आपण आठ महिने, एक महिना म्हणजे एक महिन्यापेक्षा महिना म्हणतो चाळीस दिवस स्टेट बोर्ड चालतं, ते स्टेट बोर्ड प्लस मग बाकीचं एकूण आपलं असणारं टीचिंग मटेरियल काय असेल सर्व तिथं तुम्हाला मी हे एक्सप्लेन करतो आणि मग आपल्या बॅचविषयीची माहिती सांगतो. चालेल. सो बॅच कशी आहे यावर आपण थोडंसं आज बोलू. हे कंबाईन चौदा डिसेंबरची बॅच आहे आपली. ओके, आजपासून स्टार्ट होते आहे. पहिली बॅच, पहिलं लेक्चर हे सगळं महत्त्वाचेच आहे. या बॅचचे आपण एक एक पार्ट करतो. हा पहिला सेक्शन आहे basic state board syllabus. It will take the forty to forty five days. हे आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसात आपण हे कंटिन्यू पहिले स्टेट बोर्डकडनं तुमचं बेसिक प्लॅटफॉर्म किंवा ज्याला आपण फाउंडेशन म्हणतो ते पहिले तयार करतो, ज्या टेस्ट घेतो वेगवेगळ्या याच्यावर, त्याच्यात आपलं क्लिअर होतं. मग आपला मेन सिलेबस चालू होतो. फॉर एक्झाम्पल पहिलं भूगोल चालू होतं, मग भूगोल संपलं की राज्यघटना किंवा अर्थव्यवस्था, मग अर्थव्यवस्था, मग इतिहास आणि मग marathi english आणि मग जनरल सायन्स आणि मग मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी असं आपण ते पुढे नेतो. लक्षात घ्यायचं आहे. आपल्या इथं मी दाखवेल प्रिंटेड नोट्स कुठले आहे, पी डी एफ नोट्स कशा, टेस्ट सिरीज अशा सर्व, आणि मग मेंटॉरशिप आणि रिव्हिजन बॅच ही पण इथं असतं अवेलेबल. ही आपली टीम आहे.
जिओग्राफी मी शिकवतो, इको भस्के सर शिकवतात, हिस्ट्री देसले सर शिकवतात, पॉलिटी सचिन शेंडे सर शिकवतात, सायन्स सौरभ पाटील सर शिकवतात, maths and mental ability reasoning Nagesh Shinde sir, environment तुमचं R T I R T S science tech code तर आमचे राऊत सर शिकवतात आणि मॅडम सुर्वे मॅडम या english शिकवतात, हे लक्षात घ्या, आणि marathi. ओके, आता याच्यासाठी जर तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल तर हा नंबर आहे nine three seven zero four two three four seven two असा हा आमचा नंबर इथे दिलेला आहे. त्यानंतर एक आणखी एक माहिती सांगतो. आता आज मी परीक्षेचं स्वरूप समजून सांगितलं, आता फक्त आपण बॅचची इन्फॉर्मेशन आजच्या संध्याकाळच्या सेशनमधनं काय करूया, चेक करूया. उद्याचा रविवार आहे, सुट्टी आहे. सोळा डिसेंबरला सकाळी अकरा वाजता पी वाय क्यू अनालिसिस हे लक्षात घ्यायचं आहे. अकरा वाजता पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे काय करावं, कधी केला केलं पाहिजे, सुरुवातीला फारच क्लिअर होणं गरजेचं आहे. हे मी इथं सोळा डिसेंबरला सांगेल. सोळा डिसेंबर संध्याकाळी पूर्ण सिलेबस आपण प्री आणि मेन्सचा जो आज मी दाखवला सिलेबस काय असतो, सकाळी तो प्री आणि मेन्सचा सगळा सिलेबस आपण काय करूया सोळा डिसेंबरला डिकोड करणार आहे. नंतर परत बुधवारी सोमवारनंतर बुधवार twenty four hour study plan, एकूण तुमचं नियोजन कसं असलं पाहिजे आत्तापासून, मग तुम्ही जॉब करत असाल, फुल टाईम करत असाल, कॉलेज करून करत असाल, या संदर्भात आपण बोलूया. आणि त्याच वेळेस बेसिक स्टेट बोर्ड म्हणजे काय, बेसिक स्टेट बोर्ड काय वाचले पाहिजे, कुठले वापरले पाहिजे, त्यातले टॉपिक आणि लिस्ट ही दाखवलं की मग पी डी एफ पण मी शेअर करतो, ती पी डी एफ पण चेक कराल सर्व, कुठले बुक्स चेक वाचले पाहिजे. आणि मग एक महिन्याचा आत्ता इमिजिएट तुम्ही जेव्हा आपले स्टेट बोर्ड स्टार्ट होतात शिकवणं, त्या स्टेट बोर्ड दरम्यान तुम्ही तुमच्या अभ्यासाची दिशा, तुम्ही काय अभ्यासाचं प्लॅनिंग केलं पाहिजे हे आपण घेतो दरवेळेस. आणि मग बुक लिस्ट असं वीस डिसेंबरपर्यंत आपले सेशन चालणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मी फक्त एक म्हणेल याच्यात वीस डिसेंबर नंतर तुमचं तेवीस डिसेंबरला, ओके, हे लक्षात घ्यायचं आहे, सब्जेक्ट वाईज सिलेबस डिकोडिंग चालू होईल. सब्जेक्ट वाईज प्रत्येक सिलेबस डिकोड होईल, पहिले मी करेल, मग प्रत्येक शिक्षक तिचे आलेले प्रश्न, आता बदललेला ट्रेंड, हे सगळं एक्सप्लेन करेल. आणि त्यानंतर मग आपला स्टेट बोर्ड काय होईल, स्टार्ट होईल, हे सध्या लक्षात घ्यायचं. पी वाय क्यू अनालिसिस कधी करावे हे सेशन, सिलेबस डिकोडिंग, चोवीस तासाचा स्टडी प्लॅन कसा असला पाहिजे आणि बेसिक स्टेट बोर्ड कसं पक्क करावं हे महत्त्वाचं आहे, इथं लक्षात घ्या. पाच जानेवारीचे विद्यार्थी जे आता दोन हजार चोवीसची एक्झाम पाच जानेवारी दोन हजार पंचवीसला देणार आहेत, त्यांच्यासाठी असणारी रिव्हिजन सेशन्स हे आपले सतरा डिसेंबरपासून स्टार्ट होत आहे. पहिलं सेशन भस्के सरांचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. मग भूगोलाचं माझं सेशन असेल एकोणीस डिसेंबरला, हे रोज संध्याकाळी पाच वाजता असं आपलं यूट्यूब पाच ते नऊ रात्री चार तासाचा लाईव्ह असेल, हा एक भाग इथं लक्षात घ्या. आता मी परत येतो बॅचच्या असणाऱ्या पॉईंट्सकडे. बॅच आपली कशी असणार आहे ती थोडीशी एक्झाम एक्सप्लेन करून सांगतो.
combine exam आणि पोस्टपोन मला सध्या वाटत नाही आहे पोस्टपोन होईल. आयोग थोडा ठाम आहे, आयोग घेईल. आता जे काही शासनाला द्यायचं आहे ते शासन देईल, ते पुढं होईल. पण आता जे काही थोडे स्ट्रिक्ट आयोग झालेला आहे, आयोगात सगळं नियोजन झालं असेल तर मे बी होणार नाही, पण सांगता येत नाही. पहिले असं आपण मागच्या वेळेस राज्यसेवेला म्हटलं आणि परीक्षा दोन दिवसांनी राज्यसेवा पूर्ण केली. असो, तर आपण हे बोलू घ्या. आता तुम्हाला एक लक्षात घ्यायचं आहे, आपण कुठलीही बॅच किंवा क्लास हा जो लावतो याच्यात टीचिंग हे एक महत्त्वाचा भाग असतोच, लक्षात घ्यायचं आहे. टीच करणे, टीचिंग ते समजून सांगणे, एक्सप्लेन करणे. पण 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 हे टीचिंग हा काय टीच केला जातो, तुम्हाला जो आयोगाने सिलेबस दिलेला आहे हा सिलेबस सब्जेक्ट वाईज, बरोबर आहे. हा सिलेबस आयोग इथून टीच केल्यानंतर तुम्हाला समजला का, म्हणून त्याच्यावरच्या टेस्ट, it's a process, ही एक फॉर्मल स्टँडर्ड प्रोसेस असते, लक्षात घ्यायचं आहे. पण मी इथे असं म्हणेल की ज्यावेळेस आपण बॅचचा विचार करतो, आपल्या बॅचमध्ये आपण पहिला हे जे सुरुवातीचे लेक्चर आहे फार महत्त्वाचे आहे. का लेक्चर महत्त्वाचे आहे, तर यात परीक्षा स्वरूप आपण पहिले काय केलं आहे, एक्सप्लेन केलं आहे, तुम्हाला ते समजणं फार गरजेचं आहे. परीक्षा स्वरूप तुमचं समज झालं तर P Y Q, P Y Q जे तुम्ही ऐकता, पी वाय क्यू काय हे समजून सांगायला लागेल. त्यानंतर सिलेबस नक्की काय आहे हे समजून सांगायला लागेल. सिलेबस समजला की तुम्हाला बेसिक सिलेबसचं बेस ज्याला आपण म्हणतो, हे बेसिक कसं पक्क करायसाठी स्टेट बोर्ड काय वाचले पाहिजे हे, त्याच्यानंतर मग असणारी आपली बुक लिस्ट आणि मग त्याच्यासोबतच तुमचं स्टडी प्लॅन काय असला पाहिजे हे एक्सप्लेन करणारे सुरुवातीचे लेक्चर फार महत्त्वाचे आहे. नाही तर मग वर्षभर परत परत प्रश्न पडतो, आपण फक्त अभ्यास करत जातो, आपण फक्त वाचत राहतो, पुढे जातो, तसं करता कामा नये. हे सुरुवातीला क्लिअर करायचं आहे तर अभ्यासाची प्रॉपर दिशा आपली तयार होते. त्या प्रॉपर दिशेनुसार गेलं तर मग जे तुम्ही अकरा महिने दहा महिने इनपुट देणार आहात त्या अकरा महिने दहा महिन्यात तुम्ही काय करू शकता, मॅक्झिमम आउटपुट काढू शकता, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear का? यस <laughs> यस बालू, आपण सकाळी बोललो, पण बालू तुम्ही सकाळचं लेक्चर ऐकलं असेल. मी सकाळी एज दाखवलं, त्याच्यात एक्स सर्व्हिसमॅनला त्रेचाळीस वर्षच दिलेलं आहे. म्हणजे आता मला परत ऑप्शनलचे आणि सगळे लेक्चर होते म्हणून माझं राहून गेलं, मी तुम्हाला कॉल बॅक करणार होतो, तो तुमचा आलेला फोनवर, पण सकाळी सांगितलं पंचेचाळीस मी, पण ते दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस आहे. आणि जे आपले एक्स सर्व्हिसमॅन आहे, जे माझ्या डोक्यात होतं की एक्स सर्व्हिसमॅनला दोन वर्ष एक्झाम केलेलं आहे, त्रेचाळीस प्लस दोन हे किती दिलेलं आहे, त्रेचाळीसच दिलेलं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? Yes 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 okay. पण ठीक आहे, तुम्ही लेह लद्दाखला प्रचंड थंडी असेल, ठीक आहे, तुम्ही आपण परत बोलूया. मग आता दुसरे ऑप्शन्स काय, एक्स सर्व्हिसमॅन ज्यांचं त्रेचाळीस वय झालेलं आहे पूर्ण, मग त्यांनी आता इथून एक्झाम देता येईल का? आणि आता ही एक्झाम लांबलीमुळे आयोग किंवा सरकार एज एक्सटेंड करेल का? जी आपली मागणी आहे, मागणी आहे, माझी पण आहे मान्य, सगळ्यांचीच मागणी आहे. तुम्ही परीक्षा लांबवलेली आहे, आम्ही थोडी लांबवलेले आहे, त्याच्यामुळे आमचं एज कुठेतरी हे होत असेल तर आमचा अटेम्प्ट वाया गेला. तुम्ही दरवर्षी नियोजित लेक्चर ॲड घेतली काढली पाहिजे, ती ॲड ती वेळेवर सर्क्युलेट झाली पाहिजे, म्हणजे आम्हाला वेळोवेळी एक्झाम देऊन त्या डेटमध्ये देण्यात येतात. हा पण पॉईंट सध्या लक्षात घ्यायचा आहे. Is it clear? So सांगण्याचं म्हणून मी तुम्हाला म्हणतो, हे जस्ट दाखवलं नाही आहे, हे लेक्चर्स महत्त्वाचे आहे. माझं म्हणणं आहे सुरुवातीपासनं तुम्ही वहीत याच्यात जे जे पॉईंट्स आपण सांगतो ते लिहून घ्यायचे किंवा पॉईंट आउट करून ठेवा, ते फार महत्त्वाचे आहे. याने तुमची अभ्यासाची दिशा. आता पी वाय क्यू अनालिसिस सोमवारचं फार महत्त्वाचं आहे. मग तुमच्या डोक्यात जाईल की पी वाय क्यू अनालिसिस कधी करायचं. माझं म्हणणं आहे अनालिसिस करायचं तुम्हाला पी वाय क्यू बघा, आता पी वाय क्यू समजत नाही पहिले, अंटील अँड अनलेस तुम्ही जोपर्यंत स्टेट बोर्ड वाचत नाही, स्टेट बोर्डची एक रिडिंग होत नाही, तुम्हाला पी वाय क्यूचं काही कळत नाही. आणि काय पी वाय क्यू अनालिसिस करणार आहे आपण? आपल्यासाठी काय महत्त्वाचं आहे ते समजून घेऊया. अशा स्वरूपाचं असणारं आपलं एक स्वरूप त्याच्यात आपण टाकलेलं आहे. दुसरं एक भाग लक्षात घ्यायचा आहे. मग आता रिसोर्सेस हा एक मुद्दा असतो. काय म्हणतो मी तुला, रिसोर्सेस हा एक मुद्दा आहे आपल्याकडे की मी स्टडी मटेरियल काय वापरलं पाहिजे. आता याच्या याच्यात स्टडी मटेरियल हा एक फार मुद्दा महत्त्वाचा असतो. तर याच्यासाठी आपण काय करतो हे लक्षात घ्या. माझं म्हणणं आहे स्टेट बोर्ड जे तुमचं बेसिक पक्क करण्यासाठी क्लासमध्ये असतात, याच्यात शॉर्ट पी डी एफ ज्या लेक्चरच्या होतात या लेक्चरच्या पी डी एफ तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जातात पी पी टीच्या. दुसरं स्टेट बोर्ड तुम्ही वाचायचं आहे का तर वाचायचं आहे, त्याच्यात पूर्ण ऐकून कळणार नाही. दुसरं याच्याशिवाय मी तुम्हाला म्हणतोय की आपला जो प्रिंटेड नोट्सचा गठ्ठा आहे, मी इथं दाखवतो, ह्या सगळ्या प्रिंटेड नोट्स आहे आपण अपडेट करून ठेवलेल्या. भूगोलाची असेल, इतिहास असेल, नंतर इंग्रजी आणि marathi आहे मेन्सची, इकॉनॉमी अर्थव्यवस्थेची आहे, पर्यावरण विज्ञान, तंत्रज्ञान, सांख्यिकी, R T I, R T S, राज्यशास्त्र आणि सामान्य विज्ञान, या सर्व प्रिंटेड नोट्स मटेरियल हे तुम्हाला मिळतं. शिवाय आपला जो कंबाईनचा पूर्व आणि ब आणि क चा पी वाय क्यूचं ॲनालिसिस आणि वर्गीकरण आहे, हा एक जो काही ठोकळा आहे हा प्रश्नपत्रिकेचा संच पण तुम्हाला देतो, कारण त्याच्यावर तुम्हाला कळत नाही. हे तुम्हाला दिल्यावर याच्यावर एक लेक्चर मी एक्सप्लेन करत असतो की हे काय कशाला हा युटिलाइज करायचा. घेतला मागच्या प्रश्नपत्रिका बघितल्या, उत्तर सोडवायचं अजिबात नाही. याला अजून चार महिन्यानंतर याला युटिलायझेशन चालू होईल. पहिल्या सुरुवातीला याचा सब्जेक्ट वाईजचा इंडेक्सच आपला महत्त्वाचा आहे, तेवढाच करायचा. ते सांगत असतो मी, स्टेप बाय स्टेप सांगेल ते कसं करायचं, तो एक भाग लक्षात घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर क्लास नोट्स ज्या प्रिंटेड आहे, plus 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 teacher, बरोबर आहे, पी डी एफ नोट्स, या आपण इथं करतो आणि मग पी वाय क्यू जे काही आपला ठोकळा आहे, हा ठोकळा हे तुम्हाला मटेरियल म्हणून याच्यात इन्क्लूड आहे. स्टेट बोर्ड आयदर ऑफलाईन आणि पी डी एफ हे तुम्ही आम्ही पी डी एफ देतो, शेअर करून ठेवतो सगळ्या बॅच बॅचच्या ॲपमध्ये पी डी एफ, त्यातनं डाउनलोड करा, प्रिंट काढा आणि त्याच्यामुळे वाचणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर स्टेट बोर्ड किंवा क्लासच्या असणाऱ्या पी पी टीची पी डी एफ आपण कन्वर्ट करून तुम्हाला देतो, हे लक्षात घ्यायचं आहे. सो हे आपला बेस आहे. हा बेसच्या आधारे जेव्हा क्लासमध्ये टीचिंग होतं तेव्हा आपण रनिंग शॉर्ट नोट्स काढायचेच आहे ना, असं नाही, रनिंग शॉर्ट नोट्स काढणं गरजेचे आहे. त्या जर रनिंग शॉर्ट नोट्स काढल्या तर शक्यतो वर्गात जेव्हा शिक्षक एक्सप्लेन करतात ते एक्सप्लेन करताना थोडंसं डीप आणि डिटेल एक्सप्लेन करतात, त्याला विविध अँगल असतात, त्यावेळी आपल्याला हे करणं गरजेचं आहे. मग ते आपण बॅचमध्ये सर्व करून घेतो का, तर येस, सर्व करून घेतो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. मग मी परत सांगतोय, हे ज्या स्टेप्स आहे बॅचच्या, या स्टेप्स लक्षात घ्यायचं आहे. या मुद्दाहून मी स्टेप्स सांगतोय तुम्हाला. म्हणून पहिले साधारणतः ओके पहिले साधारणतः आपण चाळीस ते पंचेचाळीस दिवस कुठले कुठले स्टेट बोर्ड शिकवतो याच्यात लक्षात घ्या, कुठले कुठले, तर पहिले भूगोल स्टार्ट होईल, भूगोल नंतर राज्यव्यवस्था, राज्यव्यवस्थेनंतर अर्थव्यवस्था, अर्थव्यवस्थेनंतर इतिहास आणि सामान्य विज्ञान. हे सगळं बेसिक इथं तयार करतो. फक्त गणिताचं बेसिक, गणिताचा पाया, कारण की तो पुस्तकाच्या फोका पलीकडे जावा लागतो. बेसिक म्हणजे कंचे भागू नियम येतो का तुम्हाला, क्रॉस मल्टिप्लिकेशन येतं का, बेसिक गणिती प्रक्रिया तुम्हाला जमतात का, असं ते शिकवायचं तर बेस पक्का करतात. मी लॉजिक रिझनिंगचा म्हणत नाही, गणिताचा बेस असे सर घेतात. अशा प्रकारे आपण पहिले चाळीस ते पंचेचाळीस दिवसात हे होतं. याच्या टेस्ट आपल्या असतात टॉपिक वाईज जे काही असेल किंवा अर्धे अर्धे टॉपिक करून आणि एक कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट त्याची होते. त्याच्यानंतर आपला मेन सिलेबस चालतो. हा सिलेबस सध्या साधारणतः मग इथून पुढे सहा महिने साधारणतः आपला हा सिलेबस रन होतो. किती महिने? सहा. आणि त्याच्या पुढे हे तर तुम्हाला प्रिंटेड नोट्स पी डी एफ दिलं जातं. हे सगळं झालं की तुमचे टेस्ट चालू असतात आणि साधारणतः जवळजवळ एक महिना ही तुम्हाला रिव्हिजन बॅच परत असते. काय असते? रिव्हिजन महिना सात आणि एक आठ, असा आठ महिन्याचं टेंटेटिव्ह, आठपेक्षा जास्त झालं तर कधी आठच्या कमी होत नाही, पण असं टेंटेटिव्ह आपल्या बॅचचं नियोजन आहे, हे लक्षात घ्या. अशा स्वरूप ही बॅच कंडक्ट होते. म्हणून जे आज सकाळी लेक्चर घेतलं परीक्षेचं स्वरूप, आता संध्याकाळी मुद्दाम काय घेतलं, ॲक्च्युली बॅच कशी आहे, मुलाच्या प्रश्न तुम्ही बॅच घेणार कशी आहे, ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये आहे. टेलिग्रामचा ग्रुप तुमचा क्रिएट होतो बॅचचा, त्या ग्रुपमध्ये सगळं मटेरियल शेअर केलं जातं. लक्षात घ्यायचं, पी डी एफ मटेरियल वगैरे. फक्त एक रिक्वेस्ट असते की फार तुम्ही शेअर करू नका बाहेर, ते महत्त्वाचं मटेरियल आहे, तुम्ही शेवटी पैसे भरून ती बॅच घेतलेली असते, लक्षात घ्यायचं आहे. आणि मी माझं काय म्हणणं असतं की तुम्ही प्रोफेशनल आणि सेल्फिश पाहिजे. ज्यावेळेस स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना तुम्ही स्वतःचं हित बघितलं पाहिजे.
तुम्ही स्वतःचा ही जी तुम्ही सार्वजनिक आणि सामाजिक कामात गेला तर मग तुम्ही तुमच्या पोस्टपासून लांब जाल, बरोबर. तुम्ही स्वतः पुरता विचार केला, बी सेल्फिश, आणि मग तुम्हाला यश मिळतं का? तर मिळतं. तुमचा मार्कांचा फायदा, तुमचा वेळेचा फायदा हा फार महत्त्वाचा आहे, त्यावेळी सुद्धा इथं विचार केला पाहिजे असं मी म्हणेल. मग अशा प्रकारे आपल्या बॅचचं नियोजन असणार आहे. क्लिअर का? आपल्या प्रकारे अशा प्रकारे आपल्या बॅचचं नियोजन असणार आहे. फक्त मी इथं परत सांगतोय की म्हणून सुरुवातीला पहिले आपले मी परत देतो तेवीस, मी आत्ता प्लॅन दाखवला तेवीस डिसेंबरपासनं तुमचे सब्जेक्ट्स, सिलेबस, बरोबर आहे, पी वाय क्यू आणि सोर्सेस हे लेक्चर प्रत्येक सब्जेक्टचं चालू होईल तेवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर, पंचवीस डिसेंबर असं साधारणतः सव्वीस ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत. आणि तिथून मग आपलं काय चालू होईल, state board teaching. State board तिथून कंटिन्यू मग ते आपलं सव्वीस जानेवारी किंवा जास्तीत जास्त एकतीस जानेवारीपर्यंत चालेल. आणि फेबपासनं मग पहिला विषय जो मीच घेत असतो भूगोल. आपण भूगोलापासून स्टार्ट करतो. भूगोल हा जरी सोपा आहे, फक्त वास्ट आहे म्हणून मी पहिले घेतो. त्यात बऱ्याच आयडिया तुमच्या क्लिअर होतात. कशाच्या अभ्यासाच्या आयडिया क्लिअर करायच्या असतात मला, तुमच्या अभ्यासाची दिशा क्लिअर करायच्या असतात, म्हणून मग भूगोल आणि भूगोल संपलं की मग बाकीचे विषय, असं आपलं तिथं नियोजन स्टार्ट होतं, सुरू होतं. हा सुद्धा लक्षात घ्यायचा आहे. Is it clear का? आता हा यस, पीडीएफ इंग्लिशमध्ये नाही, बुक्स इंग्लिशमध्ये नोट्स अवेलेबल झाल्या. मोस्ट ऑफ the आपल्या याच नोट्सला आपण इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं आहे. आता मला माहिती आहे जनरल सायन्स समजतच नाही मराठीत, सामान्य विज्ञान मराठीचे टर्मिनॉलॉजी समजत नाही, याच्यात तरी आम्ही बऱ्यापैकी काय केलं आहे, शब्द टाकलेले आहे. पण आमचे सायन्स, इतिहास म्हणजे हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी, इकॉनॉमी याचं आमचं इंग्लिशमध्ये कन्व्हर्जन झालेलं आहे. सो या english मीडियमला जे मुलं प्रेफर करतात, म्हणजे सर टीचिंग मराठीत समजतं, लिंक होतं, अंडरस्टँडिंग होतं, पण रिसोर्स म्हणून वाचताना मला english मटेरियल हाताशी पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना english मटेरियल आपलं काय असणार आहे हाताशी आपण नोट्स देणार आहे. या नोट्स मी असं म्हणत नाही की या नोट्स पूर्ण परिपूर्ण आहे, पण एक लक्षात घ्यायचं आहे, जे जे आयोगाचे असणारे टॉपिक्स आहे त्या टॉपिकचं ॲनालिसिस केलेलं आहे, त्या टॉपिकवर आलेले प्रश्न दिलेले आहे. जर तुम्ही इंडेक्स बघितला, मागच्या पी वाय क्यूचे प्रश्न बघितले तर याच्यात समजा आता भारताचे अकरा टॉपिक आहे, महाराष्ट्राचे सतरा टॉपिक आहे, अकरा आणि सतरा भरपूर भूगोलाचे टॉपिक झाले. या टॉपिकचा सगळा डेटा याच्यात दिलेला आहे. शिवाय hand written P D F notes ज्या क्लासमध्ये मी लिहून दिलेल्या असतात त्या दोन प्रकारच्या पी डी एफ नोट्ससुद्धा त्यात असतात. असं प्रत्येक फॅकल्टीचा तुम्हाला डेटा येतो, म्हणजे मटेरियलिंग होतं. स्टॅटिक डेटा ज्याच्यावर आयोगाचे सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न निघतात तो स्टॅटिक डेटा तुमच्यापाशी या मटेरियल स्वरूपात हाताशी येतो. आणि व्हॅल्युएशनचे काही लेक्चर्स आपले मग नंतर ॲड होतात, तो सुद्धा पॉईंट इथे लक्षात घ्यायचा आहे. अक्षय क्लिअर का?
Sir books P D F इंग्लिशमध्ये आले आहे, मोस्ट ऑफ the आल्या, प्रिंटिंगला जाईल इंग्लिशमधल्या आणि तेव्हा ते अवेलेबल. बुक्स नाही, स्टडी मटेरियल. ओके, हे लक्षात घ्या, ते अवेलेबल होईल. क्लिअर का मग? सो अशा प्रकारे आपलं बॅचचं स्वरूप असणार आहे. मी फक्त एकदा सांगतोय की तुम्ही ही बॅच आपली जी स्टार्ट झाली त्याचं स्वरूप काय प्रकारे लक्षात ठेवा. फक्त इथं एकदा आज झालं, उद्या सोमवारी पी वाय क्यू अनालिसिसचं लेक्चर असणार आहे आपलं, त्याला थोडंसं तुम्ही मिस करू नका असं मी म्हणेल. महत्त्वाचं लेक्चर आहे पी वाय क्यू अनालिसिसचं. ओके, त्याच्यानंतर सिलेबस डिकोडिंग करून देईल मी, twenty four hour study plan, basic state board, one month study plan आणि बुक लिस्ट असे आपले लेक्चर्स असणार आहे. अनालिसिस का करावे, कधी करावे हे महत्त्वाचं आहे. हा महत्त्वाचा प्रश्न आहे. नवीनला कधी करावे कळत नाही, कुठल्या स्टेपला करावे, कसं करावे, आपण याच्यावर बोलूया. नंतर सिलेबस डिकोडिंग घेऊन अभ्यास समजून घेताना ट्वेंटी फोर आवर्स स्टडीचे नियोजन कसं करायचं आणि अभ्यास सुरुवात बेसिक स्टेट बोर्डपासून हे लेक्चर झाले की आपली बॅच मग तुमचे सिलेबस डिकोडिंग स्टार्ट होईल, हे लक्षात घेऊया. Is it clear? तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईन ॲडमिशनसाठी हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर कॉल करून तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन ॲडमिशन लक्षात घेऊ शकता. आपली माणसं अक्षय, सुजित, क्लिअर का? सो आज काही फार याच्यात आता बॅचबद्दल स्वरूप जे तुमचे प्रश्न येतात म्हणून लाईव्ह येऊन मी ते सांगितलं आहे की आपली बॅच कशी आहे, काय आहे. सो ही बॅच तुम्ही नक्कीच दोन हजार पंचवीसची जर तयारी करत असाल तर जॉईन करा. ओके, काही तुमच्या अडचणी असतात जॉईन करण्यासाठी तर हा नंबर दिला आहे, याच्यावर तुम्ही संपर्क करा आणि तुमच्या अडचणी तिथं असतील त्या सॉल्व्ह करा. Is it clear? चालेल, थांबूया. Wish you all the best. सोमवारी सकाळी अकरा वाजता पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे काय, कधी केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कशातून केलं पाहिजे, त्यासाठी आपला पी वाय क्यूचं पुस्तक आहे, हे पण मी दाखवून ठेवतो, हे लक्षात घ्या. चालेल.